मला प्रथमतः ओतूरच्या ग्रामस्थांचा मनपूर्वक आभार मानायचा की ओतूरच्या ग्रामस्थांनी पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन सगळ्या पक्षाच्या नेत्यांना इथं पवित्र भूमीमध्ये आमंत्रित केलं आणि ओतूरच्या सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्रित हा जर निर्णय घेतला असेल तर संपूर्ण तालुक्यामध्ये हा वनवा पेटला पाहिजे. याच्याकरता या पवित्र चैतन्य महाराजच्या भूमीमध्ये आम्हाला सर्वांना तुम्ही एकत्र केलं त्याबद्दल प्रथमतः ओतूर गावाचा तुम्ही मनपूर्वक आभार मानतो.
करणार.
आपण सर्वजण पुणे नाशिक रेल्वे हे आपल्या जुन्नर तालुक्यामधून व्हावी म्हणून इथं जमलेलो आहोत. विशेषतः हे अरे जरा आपण किती सालापासून ऐकतो की पुणे नाशिक रेल्वे करायचं. सुरेशराव कलमाडी साहेब खासदार होते तेव्हा पहिलं आपल्याला सांगितलं की रेल्वे होणार. नंतर अशोक अण्णा झाले, मध्ये निवृत्ती शेठ सरकार झाले, नंतर शिवाजीदादा आढळराव पाटील झाले, आता डॉक्टर साहेब खासदार आहेत आपले. मी काही नेत्यांचा दोष असं म्हणत नाही, पण त्या काळापासून आपली पुणे नाशिक रेल्वे होणार आणि जुन्नर आंबेगावची भरभराट होणार तेव्हापासून आपण ऐकतो. नंतर ऐकलं ते पिंक बुक मध्ये आले, म्हणजे आता गिनीज बुक मध्येच नोंद करायची बारी आली की नुसती रेल्वे होणार होणार होणार. पण आत्ताची जी सेमी हायस्पीड रेल्वे होती हे सरकारने मनावर घेतलं आणि विशेषतः शिवाजीदादा आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामुळं प्रयत्नामुळं ते प्रत्यक्षात उतरणार होत. इथे रेल्वे करत असताना सरकारच्या जेव्हा मिटिंगा झाल्या त्या मिटिंगला पण एक दोन मिटिंगला मी हजर होतो. साठ टक्के या प्रकल्पाला लागणारा जो काही खर्च असणार आहे त्यामध्ये फायनान्स कंपनी किंवा बँकिंग इन्स्टिट्यूट पासून तो उभा करायचा. वीस टक्के राज्य सरकार देणार आणि वीस टक्के केंद्र सरकार देणार असं ठरलं होतं. पण काही गोष्टीमुळे केंद्र सरकारची जरा करायचं नाही करायचं असं ठरत असताना आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी निर्णय घेतला की चाळीस टक्के हे राज्य सरकारच बेअर करणार आणि आपल्या महाराष्ट्राची महारेल जी आहे त्या कंपनी मार्फत हा प्रोजेक्ट आपण पूर्ण करणार. त्यामध्ये डॉक्टर साहेबांनी पुढाकार घेतला, त्याच्यामध्ये कशा कसा पुढे जायचं ते ठरलं.
या रेल्वे मार्गाचं लँड ॲक्विजिशन झाल्यानंतर अकराशे पन्नास दिवसामध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण होणार असं महारेल्वे एकदम ठणकावून आम्हाला सांगितलं. अकराशे पन्नास म्हणजे जवळपास तीन वर्षात तो पूर्ण होईल लँड ॲक्विजिशन झाल्यानंतर. लँड ॲक्विजिशन करण्यासाठी पुणे जिल्ह्याला, नगर जिल्ह्याला आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागाला तीन वेगवेगळे प्रांत लेवलचे जमीन अधिग्रहण करण्यासाठी अधिकारी नेमले, लँड ॲक्विजिशन ऑफिसर. त्यांना टार्गेट दिला की आपल्याला किती किती त्याला पैसे लागतील, तेव्हा राज्य सरकारने पण तो बाजूला केला पैसा. जेव्हा इथं लँड ॲक्विजिशन होणार तेव्हा या तिन्ही जिल्ह्यातल्या लोकांनी आपल्याला आठवत असेल की आळे फाट्याला आंदोलन केलं की रेल्वे संघर्ष कृती समिती की आम्हाला इथं रेल्वे जाऊन द्यायची ना, आम्ही जमीन जाऊन देणार नाही. तर आळे आणि परिसरामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती की तिथं हा हायवे गेला म्हणजे आपला आले माशेचा, मग नंतर आपला पिंपळगाव बोर्गेचा पाट गेला, त्यानंतर बायपास गेला आणि जवळपास चार टॉवर लाईन महापरेशानच्या तिथून गेले. आणि अजून आमच्या जमिनी किती घालवायच्या? त्यांचा अत्यंत तीव्र विरोध तिथं होता की इथं होऊन देऊ नका, आमच्या जमिनी जाता येते. त्यानंतर त्या सगळ्या लोकांबरोबर ज्यांच्या ज्यांच्या जमिनी जातात त्यांच्याबरोबर खासदार साहेब आणि या लँड ॲक्विजिशन ऑफिसर आणि रेल्वेच्या ऑफिसर बरोबर चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांना जो मोबदला पाहिजे होता त्या मोबदल्याच्या संदर्भात कशा कशा पद्धतीने तुम्हाला मोबदला देणार याच्याबद्दल चर्चा झाल्यानंतर सत्तर ते ऐंशी टक्के लोकांनी त्याला मान्यता सुद्धा दिली. मान्यता दिल्यानंतर लँड ॲक्विजिशनचे शेरे पडले काही ठिकाणावर, काही ठिकाणी तर लँड ॲक्विजिशनचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना दिले. पण अशा पद्धतीने आता रेल्वेचा मार्ग आपला सुकर होणार. सेमी हायस्पीड रेल्वे झाल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याला विशेषतः शेतकरी बांधवांना काय काय फायदा होणार ते अनेक ठिकाणी खासदार साहेब असेल, मी असेल, अनेक इथं उपस्थित असलेले राजकीय नेते सांगत होते. युवराजतर्फे नारायणगावला जे रेल्वे स्टेशन होणार होतं ते फक्त माणसांचं रेल्वे स्टेशन होणार नव्हतं, तर ॲग्रिकल्चर गुड्स वाहणारे रॅकचं रेल्वे स्टेशन तिथं होणार होतं. आपल्या आळ्याला जे रेल्वे स्टेशन होणार होतं ते फक्त माणसं वाहणार नव्हतं, पण आपला जो माल जो वाहणार आहे त्याच्याकरता ते रॅकचं रेल्वे स्टेशन होणार होतं. आपल्या सेमी हायस्पीड रेल्वे बरोबर माल वाहतुकीचं म्हणजे कार्गोचं रेल्वे तिथून गेल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याच्या सर्वच लोकांना तो अधिकचा फायदा झाला. रेल्वे स्टेशनच्या भोवती असणारे लोक संख्या वाढल्यानंतर त्यांना सेवा पुरवण्या पुरवण्यासाठी व्यवसाय असेल, लॉजिस्टिक्सचा असेल, वेअरहाऊसचा असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ते जेव्हा होणार तर अचानक आपल्याला काही दिवसांपूर्वी बातमी कळाली की जीएमआरटी मुळे इथं प्रकल्प होऊ शकत नाही. मग त्यांनी मंत्री महोदयांनी तिथं काय सांगितलं की आता नाशिक, सिन्नर, शिर्डी, नगर, पुणे असं होणार. ऑलरेडी नगर ते पुणे रेल्वे आहेच, पुणे ते शिर्डी रेल्वे आहे, त्यांना सिन्नर आणि नाशिक त्याच्यामध्ये सोडून ती परत पुणे नाशिक रेल्वे आम्ही अशी केली असं त्यांनी ते सांगण्याचा पराक्रम तिथे केलेला आहे. पण यांनी काय पुणे पासून तर नाशिक पर्यंत असणारे जी काय मुख्य जे सहा सात तालुके आहेत त्यांचा अजिबात त्याच्यामध्ये फायदा होणार नाही. हे जर आपल्याला करायचं असेल तर केंद्र सरकारचे मंत्री आणि राज्य सरकारचे जे प्रमुख कारभारी आहेत त्यांना जोपर्यंत हे सिरियसनेस येत नाही तोपर्यंत याच्यात काही हालचाल होणार नाही. मला आनंद वाटतो की एखाद्या मुद्द्यासाठी आपला जुन्नर तालुका एकत्र आलेला आहे. इथून मागेही बऱ्याचशा मुद्द्यांसाठी जुन्नर तालुका एकत्र आलेला आहे. पण आता इथं प्रमुख खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील, इथे आमदार आता शरद दादा आहेत, आम्ही सगळेजण आपण इथं काम करतोय. आपल्याला एका दिशेने जर गाळा वाढला तर निश्चित प्रकारे ही रेल्वे होईल हा माझा ठाम विश्वास आणि आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे म्हणून आपण सर्वजण इथं जमलो नाही. पण याच्यावर आपल्याला थांबून जमणार नाही. आपल्याला खासदार साहेब, आमदार साहेब यांची वेळ घेऊन एक मोठ्या प्रकारचा सर्व सरपंचांना एकत्र घेऊन गावागावच्या लोकांना जागृत करून एक पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मुख्य जो पुणे नाशिक हायवे आहे मग तो कुठं बायपासला म्हणा, आळेफाटा चौकात म्हणा, चाळकवाडीच्या टोल नाक्यावर म्हणा, कुठं ना कुठं हजारोच्या संख्येने जमून ठरवून सर्वांना एकत्र करून तो हायवे कमीत कमी अर्ध्या दिवसासाठी तरी बंद केला पाहिजे. आणि तो जोपर्यंत बंद होत नाही, नॅशनलच्या मीडियाचे तिथे लोक येत नाही, जोपर्यंत आपली धड त्यांच्यापर्यंत कळत नाही तोपर्यंत हा मार्ग आपल्याला पुढे निघणार नाही. अनेकांनी सांगितलं, त्याच्यातला अभ्यास बऱ्याच जणांनी केलेला आहे, खासदार साहेबांनी त्याच्यामध्ये भरपूर अभ्यास केलेला आहे की जगाच्या पाठीवर पंधरा देशांमध्ये जिथे जिथे जीएमआर आहेत, जे जीएमआर सारखे प्रकल्प आहेत, तिथून रेल्वे केलेले आहेत. मग ती रेल्वे जात असताना तिथले काय काय आपल्याला सोल्युशन केलं पाहिजे, जगाचं तंत्रज्ञान एवढं वाढले, ते होत नाही का? होतंय. या टॉवर लाईन जेव्हा होणार होते तेव्हा जीएमआरटीने अडथळा घातला होता की इथून इथून होऊन द्यायचं नाही म्हणून. त्या परेशांच्या कंपन्यांनी त्यांनी इथून टॉवर लाईन करण्यासाठी त्याच्यात आपल्याला काय बदल केले गेले पाहिजे ते बदल त्यांनी केले, तेव्हा ते जीएमआरटीने तिथं मान्यता दिली. ती मान्यता दिल्यानंतर सुद्धा शेतकऱ्याचा विरोध होतोच नाही असं नाही, पण होतोच नाही असं होणार नाही. तर त्याच्यासाठी जे काही तंत्रज्ञान आहे ते अवलंबून जर करायचं म्हटलं तर राजकीय मंडळी आणि त्यांनी जर त्यांच्यामध्ये पॉलिटिकल will power जर असेल तर हे शंभर टक्के होणार. आणि आपल्याला जेवढा रेटा लावता येईल तो रेटा आपण सर्वांनी एकत्रितपणे लावला पाहिजे. आज इथं आंदोलन होत असताना पुन्हा एकदा ओतूरकरांचा मी मनपूर्वक आभार मानतो. अनेकांच्या सोशल मीडियावर मी पोस्ट वाचले, रेल्वे तिकडे होणार आहे मग इकडे कशाला आंदोलन करता, तर त्यांना काही इकडे आणायची का? तसं नाही, ही सुरुवात आहे आणि सुरुवात ओतूरकरांनी केलेली आहे.
ही जी सुरुवात आहे ही आपल्याला आता थांबवायची नाही. ही संपूर्ण तालुका आपला एकवटाचा आहे आणि मुख्य पुणा नाशिक हायवेला एका ठिकाणी आपल्या सर्वांबरोबर चर्चा करून खासदार साहेब आणि आमदार साहेबांची वेळ घेऊन आपण सर्वांनी त्या दिवशी त्या दिवशी आपण तो आंदोलन आहे चक्का जाम हा केलाच पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, सर्व राजकीय पक्षाचे लोक आलेत ना, इतर ठिकाणी काही टीका करायची करा, पण मी जे काय दोन तीन भाषणं ऐकली तशी जर भाषणं असेल तर त्याच्यामध्ये पांगापांग होईल. आपल्याला रेल्वे करायची ना, एखाद्याचा उदय करायचा आणि एखाद्याला नालायक ठरवायचं नाही. सगळेजण एकत्र आले तर त्याचा मेसेज चांगला जाईल. रेल्वेच्या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय भाषण करून दोषारोप जर करत असेल तर त्याला वेगळे फाटे फुटतील. आपल्याला रेल्वे करायची, त्यासाठी आपल्याला काय काय करायचं करू. आणि मला अजून एक विनंती करायची आहे, जशी इथं सुकाणू समिती स्थापन केली तशी इथं नॉन पॉलिटिकल सुकाणू समिती त्यांनी प्रामुख्याने निर्णय घ्यायचा. यदा कदाचित अतुल बेनकेने घेतलं तर म्हणतील आता तेच चाललंय पुढे, मग जाऊ दे थांबा, अजून दुसऱ्याने कोणी घेतलं तर असं वाटू शकतं. म्हणून ही जी काही सुकाणू समिती तुम्ही स्थापन केली आहे, तुम्ही जे सांगा, तुम्ही जे ठरवा, तुम्ही सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करा, जसं आज केलंय आम्हाला सगळ्यांना टार्गेट करा, टार्गेट द्या, सगळ्या गोष्टी सांगा, आपण त्या पूर्ण करून ते भविष्यात करू, अशी मला सर्वांना नम्रतेची विनंती करायची. पुन्हा एकदा आपण सर्वजण इथं जमलात, मी तुमचा मनपूर्वक आभार. मला प्रथमतः ओतूरच्या ग्रामस्थांचा मनपूर्वक आभार मानायचा की ओतूरच्या ग्रामस्थांनी पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन सगळ्या पक्षाच्या नेत्यांना इथं पवित्र भूमीमध्ये आमंत्रित केलं आणि ओतूरच्या सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्रितून हा जर निर्णय घेतला असेल तर संपूर्ण तालुक्यामध्ये हा वनवास पेटला पाहिजे. याच्याकरता या पवित्र चैतन्य महाराजच्या भूमीमध्ये आम्हाला सर्वांना तुम्ही एकत्र केलं त्याबद्दल प्रथमतः ओतूर ग्रामस्थांचा तुम्ही मनपूर्वक आभार मानतो.
करणार.
आपण सर्वजण पुणे नाशिक रेल्वे हे आपल्या जुन्नर तालुक्यामधून व्हावे म्हणून इथं जमलेलो आहोत. विशेषतः हे अरे जरा आपण किती सालापासून ऐकतो की पुणे नाशिक रेल्वे करायचं. सुरेशराव कलमाडी साहेब खासदार होते तेव्हा पहिलं आपल्याला सांगितलं की रेल्वे होणार, नंतर अशोक अण्णा झाले, मध्ये निवृत्ती शेठ सरकार झाले, नंतर शिवाजीदादा आढळराव पाटील झाले, आता डॉक्टर साहेब खासदार आहेत आपले. मी काही नेत्यांचा दोष असं म्हणत नाही, पण त्या काळापासून आपली पुणे नाशिक रेल्वे होणार आणि जुन्नर आंबेगावची भरभराट होणार तेव्हापासून आपण ऐकतो. नंतर ऐकलं ते पिंक बुक मध्ये आले, म्हणजे आता गिनीज बुक मध्येच नोंद करायची बारी आली की नुसती रेल्वे होणार होणार होणार. पण आत्ताची जी सेमी हायस्पीड रेल्वे होती हे सरकारने मनावर घेतलं आणि विशेषतः शिवाजीदादा आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामुळं प्रयत्नामुळं ते प्रत्यक्षात उतरणार होतं. इथे रेल्वे करत असताना सरकारच्या जेव्हा मिटिंगा झाल्या त्या मिटिंगला पण एक दोन मिटिंगला मी हजर होतो. साठ टक्के या प्रकल्पाला लागणारा जो काही खर्च असणार आहे त्यामध्ये फायनान्स कंपनी किंवा बँकिंग इन्स्टिट्यूट पासून तो उभा करायचा. वीस टक्के राज्य सरकार देणार आणि वीस टक्के केंद्र सरकार देणार असं ठरलं होतं. पण काही गोष्टीमुळे केंद्र सरकारची जरा करायचं नाही करायचं असं ठरत असताना आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी निर्णय घेतला की चाळीस टक्के हे राज्य सरकारच बेअर करणार आणि आपल्या महाराष्ट्राची महारेल जी आहे त्या कंपनी मार्फत हा प्रोजेक्ट आपण पूर्ण करणार. त्यामध्ये डॉक्टर साहेबांनी पुढाकार घेतला. त्याच्यामध्ये कशा कसा पुढे जायचं ते ठरलं. या रेल्वे मार्गाचं लँड ऍक्विजिशन झाल्यानंतर अकराशे पन्नास दिवसामध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण होणार असं महारेलने एकदम ठणकावून आम्हाला सांगितलं. अकराशे पन्नास म्हणजे जवळपास तीन वर्षात तो पूर्ण होईल लँड ऍक्विजिशन झाल्यानंतर. लँड ऍक्विजिशन करण्यासाठी पुणे जिल्ह्याला, नगर जिल्ह्याला आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागाला तीन वेगवेगळे प्रांत लेवलचे जमीन अधिग्रहण करण्यासाठी अधिकारी नेमले, लँड ऍक्विजिशन ऑफिसर. त्यांना टार्गेट दिला की आपल्याला किती किती त्याला पैसे लागतील, तेव्हा राज्य सरकारने पण तो बाजूला केला पैसा. जेव्हा इथं लँड ऍक्विजिशन होणार तेव्हा या तिन्ही जिल्ह्यातल्या लोकांनी आपल्याला आठवत असेल की आळे फाट्याला आंदोलन केलं की रेल्वे संघर्ष कृती समिती की आम्हाला इथं रेल्वे जाऊन द्यायची ना, आम्ही जमीन जाऊन देणार नाही. तर आळे आणि परिसरामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती की तिथं हा हायवे गेला म्हणजे आपला आले माशेचा, मग नंतर आपला पिंपळगाव पाठ गेला, त्यानंतर बायपास गेला आणि जवळपास चार टॉवर लाईन महापरेशानच्या तिथून गेले. आणि अजून आमच्या जमिनी किती घालवायच्या. त्यांचा अत्यंत तीव्र विरोध तिथं होता की इथं होऊन देऊ नका, आमच्या जमिनी जाता येते.
त्यानंतर त्या सगळ्या लोकांबरोबर ज्यांच्या ज्यांच्या जमिनी जातात त्यांच्याबरोबर खासदार साहेब आणि या लँड ॲक्विजिशन ऑफिसर आणि रेल्वेच्या ऑफिसर बरोबर चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांना जो मोबदला पाहिजे होता त्या मोबदल्याच्या संदर्भात कशा कशा पद्धतीने तुम्हाला मोबदला देणार याच्याबद्दल चर्चा झाल्यानंतर सत्तर ते ऐंशी टक्के लोकांनी त्याला मान्यता सुद्धा दिली. मान्यता दिल्यानंतर लँड ॲक्विजिशनचे शेरे पडले काही ठिकाणावर, काही ठिकाणी तर लँड ॲक्विजिशनचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना दिले. पण अशा पद्धतीने आता रेल्वेचा मार्ग आपला सुकर होणार. सेमी हायस्पीड रेल्वे झाल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याला विशेषतः शेतकरी बांधवांना काय काय फायदा होणार ते अनेक ठिकाणी खासदार साहेब असेल, मी असेल, अनेक इथं उपस्थित असलेले राजकीय नेते सांगत होते. युवराजतर्फे नारायणगावला जे रेल्वे स्टेशन होणार होतं ते फक्त माणसांचं रेल्वे स्टेशन होणार नव्हतं, तर ॲग्रिकल्चर गुड्स वाहणारे रॅकचं रेल्वे स्टेशन तिथं होणार होतं. आपल्या आळ्याला जे रेल्वे स्टेशन होणार होतं ते फक्त माणसं वाहणार नव्हतं, पण आपला जो माल जो वाहणार आहे त्याच्याकरता ते रॅकचं रेल्वे स्टेशन होणार. आपल्या सेमी हायस्पीड रेल्वे बरोबर माल वाहतुकीचं म्हणजे कार्गोचं रेल्वे तिथून गेल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याच्या सर्वच लोकांना तो अधिकचा फायदा झाला. रेल्वे स्टेशनच्या भोवती असणारे लोक संख्या वाढल्यानंतर त्यांना सेवा पुरवण्यासाठी व्यवसाय असेल, लॉजिस्टिक्सचा असेल, वेअरहाऊसचा असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ते जेव्हा होणार तर अचानक आपल्याला काही दिवसांपूर्वी बातमी कळाली की जीएमआरटी मुळे इथं प्रकल्प होऊ शकत नाही. मग त्यांनी मंत्री महोदयांनी तिथं काय सांगितलं की आता नाशिक, सिन्नर, शिर्डी, नगर, पुणे असं होणार. ऑलरेडी नगर ते पुणे रेल्वे आहेच, पुणे ते शिर्डी रेल्वे आहेच, त्यांना सिन्नर आणि नाशिक त्याच्यामध्ये तोडून ती परत पुणे नाशिक रेल्वे आम्ही अशी केली असं त्यांनी ते सांगण्याचा पराक्रम तिथं केलेला आहे. पण यांनी काय पुणे पासून तर नाशिक पर्यंत असणारे जी काय मुख्य जे सहा सात तालुके आहेत त्यांचा अजिबात त्याच्यामध्ये फायदा होणार नाही. हे जर आपल्याला करायचं असेल तर केंद्र सरकारचे मंत्री आणि राज्य सरकारचे जे प्रमुख कारभारी आहेत त्यांना जोपर्यंत हे सिरियसनेस येत नाही तोपर्यंत याच्यात काय हालचाल होणार नाही. मला आनंद वाटतो की एखाद्या मुद्द्यासाठी आपला जुन्नर तालुका एकत्र आलेला आहे. इथून मागेही बऱ्याचशा मुद्द्यांसाठी जुन्नर तालुका एकत्र आलेला आहे. पण आता इथं प्रमुख खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील, इथे आमदार आता शरद दादा आहेत, आम्ही सगळेजण आपण इथं काम करतोय. आपल्याला एका दिशेने जर गाळा वाढला तर निश्चित प्रकारे ही रेल्वे होईल हा माझा ठाम विश्वास.
आणि आपल्याला सगळ्यांचा विश्वास आहे म्हणून आपण सर्वजण इथं जमलो नाही. पण याच्यावर आपल्याला थांबून जाणार नाही. आपल्याला खासदार साहेब, आमदार साहेब यांची वेळ घेऊन एक मोठ्या प्रकारचा सर्व सरपंचांना एकत्र घेऊन गावागावच्या लोकांना जागृत करून एक पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मुख्य जो पुणे नाशिक हायवे आहे मग तो कुठं बायपासला म्हणा, आळेफाटा चौकात म्हणा, चाळकवाडीच्या टोल नाक्यावर म्हणा, कुठं ना कुठं हजारोच्या संख्येने जमून ठरवून सर्वांना एकत्र करून तो हायवे कमीत कमी अर्ध्या दिवसासाठी तरी बंद केला पाहिजे. आणि तो जोपर्यंत बंद होत नाही, नॅशनलच्या मीडियाचे तिथे लोक येत नाही, जोपर्यंत आपली धड त्यांच्यापर्यंत कळत नाही, तोपर्यंत हा मार्ग आपल्याला पुढे निघणार नाही. अनेकांनी सांगितलं, त्याच्यातला अभ्यास बऱ्याच जणांनी केलेला आहे. खासदार साहेबांनी त्याच्यामध्ये भरपूर अभ्यास केलेला आहे की जगाच्या पाठीवर पंधरा देशांमध्ये जिथे जिथे जीएमआर आहेत, जीएमआरटी सारखे प्रकल्प आहेत, तिथून रेल्वे केलेले आहेत. मग ती रेल्वे जात असताना तिथले काय काय आपल्याला सोल्युशन केलं पाहिजे. जगाचं तंत्रज्ञान एवढं वाढले, ते होत नाही का? होते. या टॉवर लाईन जेव्हा होणार होते तेव्हा जीएमआरटीने अडथळा घातला होता की इथून इथून होऊन द्यायचं नाही म्हणून. त्या परेशांच्या कंपन्यांनी त्यांनी इथून टॉवर लाईन करण्यासाठी त्याच्यात आपल्याला काय बदल केले गेले पाहिजे, ते बदल त्यांनी केले. तेव्हा ते जीएमआरटीने तिथं मान्यता दिली. ती मान्यता दिल्यानंतर सुद्धा शेतकऱ्याचा विरोध होतोच नाही असं नाही, पण होतोच नाही असं होणार नाही. तर त्याच्यासाठी जे काही तंत्रज्ञान आहे ते अवलंबून जर करायचं म्हटलं तर राजकीय मंडळी आणि त्यांनी जर त्यांच्यामध्ये पॉलिटिकल will power जर असेल तर हे शंभर टक्के होणार. आणि आपल्याला जेवढा रेटा लावता येईल तो रेटा आपण सर्वांनी एकत्रितपणे लावला पाहिजे. आज इथं आंदोलन होत असताना पुन्हा एकदा ओतूरकरांचा मी मनपूर्वक आभार मानतो. अनेकांच्या सोशल मीडियावर मी पोस्ट वाचले, रेल्वे तिकडे होणार आहे मग इकडे कशाला आंदोलन करता, तर त्यांना काही इकडे आणायची का? तसं नाही. ही सुरुवात आहे आणि सुरुवात ओतूरकरांनी केलेली आहे. ही जी सुरुवात आहे ही आपल्याला आता थांबवायची नाही. ही संपूर्ण तालुका आपला एकवटाचा आहे आणि मुख्य पुणा नाशिक हायवेला एका ठिकाणी आपल्या सर्वांबरोबर चर्चा करून खासदार साहेब आणि आमदार साहेबांची वेळ घेऊन आपण सर्वांनी त्या दिवशी त्या दिवशी आपण तो आंदोलन आहे चक्का जाम हा केलाच पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, सर्व राजकीय पक्षाचे लोक आलेत का? इतर ठिकाणी काही टीका करायची करा, पण मी जे काय दोन तीन भाषणं ऐकली तशी जर भाषणं असेल तर त्याच्यामध्ये पांगापांग होईल. आपल्याला रेल्वे करायची ना, एखाद्याचा उदय करायचा आणि एखाद्याला नालायक ठरवायचं नाही. सगळेजण एकत्र आले तर त्याचा मेसेज चांगला जाईल.
रेल्वेच्या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय भाषण करून दोषारोप जर करत असेल तर त्याला वेगळे फाटे फुटतील. आपल्याला रेल्वे करायची, त्यासाठी आपल्याला काय काय करायचं करू. आणि मला अजून एक विनंती करायची आहे, जशी इथं सुकाणू समिती स्थापन केली तशी इथं नॉन पॉलिटिकल सुकाणू समिती त्यांनी प्रमुख निर्णय घ्यायचा. यदा कदाचित अतुल बेनकेने घेतलं तर म्हणतील आता तेच चाललंय पुढे, मग जाऊ दे थांबा, अजून दुसऱ्याने कोणी घेतलं तर असं वाटू शकतं. म्हणून ही जी काही सुकाणू समिती तुम्ही स्थापन केली आहे, तुम्ही जे सांगा, तुम्ही जे ठरवा, तुम्ही सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करा, जसं आज केले आम्हाला सगळ्यांना टार्गेट करा, टार्गेट द्या, सगळ्या गोष्टी सांगा, आपण त्या पूर्ण करून ते भविष्यात करू, अशी मला सर्वांना नम्रतेची विनंती करायची. पुन्हा एकदा आपण सर्वजण इथं जमलात, मी तुमचा मनपूर्वक आभार.